यार दत्ता, यावर्षी थंडी लवकर पडली असं वाटत नाही का?
हो यार, तरी पण मागच्या वर्षीपेक्षा जरा कमीच आहे.
तसं पण दिवाळी झाली की ना थंडी जोर मारतेच का.
हो ते तर आहे.
सागर बोल.
सागर भाऊ आले.
अरे पोट्टे कसे?
बस बाकी मस्त, तुम्ही सांगा.
अरे दत्ता, कधी आला पुण्याहून?
आज संध्याकाळ चालू भाऊ. ते कसं आता बाबाच्या गावाला पाणी देणं होत नाही, त्याच्यामुळे मग मलाच पाणी लागते गावाला आता.
सोबत कोणी आहे की नाही मग?
नाही, मी एकटाच आहे.
काय एकटा? विजू, तुला सांगितलं नाही याला?
अरे जाऊ जा ना सागर भाऊ, आजच आला तू पुण्याहून.
म्हणजे?
काही नाही म्हणजे म्हणजे नाही, तू आजच आला पुण्याहून, काही जास्त लोड नको घेऊ.
हे बघ दत्ता, तू मित्र आहेस म्हणून मला सांगणं काम आहे. गेल्या एका वर्षामध्ये तू गावात नाही आहेस, पण या एका वर्षात गावात काय काय घडलं याचा तुला अंदाज नाही आहे.
म्हणजे?
म्हणजे म्हणजे काही नाही, तू आजच आला पुण्यावरून, जास्त काही लोड घेऊ नको.
ठीक आहे, खूप रात्र झालेली आहे आणि आता जास्त वेळ थांबलेलं बरोबर नाही, आपल्याला निघायला पाहिजे.
ठीक आहे सागर भाऊ, तुम्ही व्हा समोर, आम्ही आलोच.
ठीक आहे, निघतो मी, पण जास्त वेळ लावू नका. ठीक आहे.
या तुम्ही.
काय रे, काय विषय आहे हा? असं काय ते मला माहित नाही.
अरे दत्ता, तू काही टेन्शन घेऊ नको जास्त. कसं आहे, तू आजच पुण्याहून आला, गावात काय काय चालू आहे हे तुला हळूहळू समजेलच. फक्त तू एवढं ध्यानात ठेव की रात्रीचं तू एकटं इथं पाणी देत आहेस आणि जर तुला कोणी असा आवाज देताना आढळलं की तुला कोणी बोलवत आहे, त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नको आणि तुझं पाणी देणं झाल्याबरोबर ताबडतोब घरी निघून ये. ठीक आहे ना?
अरे हो, अरे हो, पण
अरे काहीच नाही विषय, बस काहीच टेन्शन नको घेऊ तू बस.
कोणती गोष्ट आहे ते ते तर सांग.
अरे दत्ता, तू काही जास्त विचार करू नको. तसं पण जास्त रात्र झाली, भेटतो तुला उद्या सकाळी. सकाळी सांगतो काय काय नाही, तू कामं आवरून घेतो हा. येतो मी.
चल ठीक आहे मग.
चला झालं आता झोपायला मोकळं.
दत्ता, दत्ता,
अरे सागर भाऊ काय झालं एवढ्या रात्री?
दत्ता, मी बाजूच्या वावरात राखणी लाव. विहिरीतच मोटर टाकलेली आहे, तिथं काहीतरी खराब झालेली आहे. तुझी मदत पाहिजे.
पण एवढ्या रात्री?
काहीच जास्त विचार करू नको, चल पटकन, आधीच वेळ कमी आहे आपल्याकडे.
ठीक आहे चला, पण लवकर करजा बा, आधीच वाफे करून थकलेला हो मी.
तू चाल, मी नेतो तुला बरोबर. चल पटकन.
ठीक आहे ठीक आहे चला. सागर भाऊ तुम्ही तर घरी गेलते ना हो? बहुतेक सागर भाऊ ऐकून आलो. अरे सागर भाऊ तुम्ही मगाशी काहीतरी सांगू राहिले हो, तुम्ही कधी सांगितलं नाही. बरं जाऊ द्या तिकडे. बरं काय झालं ते मोटरले? सागर भाऊ अजून किती दूर आहे वीर?
तू चाल फक्त, मी नेतो तुझ्या बरोबर.
अरे सागर भाऊ, हे आहे का ते मोटर लाईन म्हणून होशील ना हो? सागर भाऊ, हे मोटर आपल्या दोघांना निघणार का हो? किती भारी मोटर आहे हे.
कोण रे एवढा रात्री त्या विहिरी?
सागर भाऊ, हिर किती मोठं खोल आहे हो. हे मोटर निघणार का आपल्या लोकांवर? हा.
पागल झाला का एवढ्या रात्री काय करू लागला विहिरीवर तू? मरता भरता काय?
अरे सागर भाऊ म्हणून बा, ते विहिरीतले मोटर खराब झाले म्हणून आलो आम्ही.
कोणता सागर बुवा? कोण दिसू राहिला तुला ते? का पागल झाला काय तू?
अरे का बा सागर भाऊ, एवढे मोठे पाच सहा माणसं उभी सुंदर तुम्हाला.
अरे इथं कोणीच नाही आपल्या दोघांशिवाय, मरायला आला काय तू इथं?
दत्ता, दूर हो त्या माणसापासून. तो दिसते तो माणूस नाही, छलावा आहे तो. तो तुला जीव घेण्यासाठी आलेला आहे. दूर हो त्याच्यापासून, दूर हो दत्ता.
काय इकडे काय पोरला तू?
कोण आ तुम्ही? काय चाललंय हे?
दत्ता, त्या छलाव्यापासून वाचायचं असेल तर इरी उडी मार लागेल तुले. दत्ता, मार उडी, इरी उडी मार दत्ता. दत्ता मार, इरी उडी मार दत्ता.
नाही, मी उडी नाही मारत. मी नाही मारत उडी. नाही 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 मारत मी उडी.
कशा पागल झाला का तू?
काय झालं?
अरे मरण्याचा प्रयत्न करत होता रात्री विहिरीमध्ये.
अरे
अडवलं म्हणून वाचला तो, नाही तर केव्हा जमेल असता माहितीये का? रात्रपणापासून फक्त तुझंच नाव घेता येतो म्हणून तुला बोलावलं पाठवलं.
अरे मानव,
का हो सागर भाऊ, तुम्हीच तर आले होते रात्री.
मी मी कधी आलो होतो? मी तर घरीच होतो माझ्या.
तुम्हीच तर म्हणत होते विहिरीतली मोटर खराब झाली, आपल्याला ते मोटर बाहेर काढावं लागते. नंतर हा आला, मग तुम्ही म्हणत होते ना की हा छलावा आहे, हा भूत आहे, हा मला मारून टाकेल. नंतर मग तुम्ही म्हणत होते की विहिरीत उडी मार, विहिरीत उडी मार म्हणून.
मी कधी म्हटलं असं?
आलं माझ्या लक्षात, जे नाही व्हायचं होतं तेच झालं.
काय झालं? काय लपू राहिले तुम्ही? काल रात्री पण तुम्ही काहीतरी सांगता सांगता थांबले, अशी कोणती गोष्ट आहे ते?
म्हणजे तू याला रात्री भेटला आणि भेटल्यानंतर हिचा काय विषय तुला याला सांगितलं नाही? म्हणजे तू याची मर्याची वाट पाहत होता नाही?
मी याला सांगणारच होतो, पण जसं याला सांगायला लागलो मधातच मला विजून टोकलं. तो म्हणाला की हा गावाहून आलेला आहे आताच, याला जास्त ताण नको देऊ. तरीही मी मित्र म्हणून याला बोललोच होतो की हे पाय दत्ता, तू नवीन आलेला आहेस गावात, मला मित्र म्हणून सांगणं काम आहे. पण तरी हा अंदाज समजला नाही. शेवटी मला वाटलं मी गेल्यानंतर विजू याला सांगेन सर्व, पण मी नंतर चालला गेलो आणि सगळा हा प्रकार घडला.
नेमकं कोणता प्रकार हवा ते तर सांगा. काय रस्ता आहे जे तुम्ही मला आतापर्यंत सांगितलं नाही?
ठीक आहे, तर मग आज सांगतो मी तुला काय रहस्य आहे. तर दत्ता, तू जोपर्यंत गावात होता का नाही पुण्याला जायच्या आधी, तोपर्यंत गावामध्ये सगळ्या गोष्टी ठीक होत्या. पण तू जेव्हा पुण्याला निघून गेला त्याच्या दोन महिन्यानंतर गावात अशा काही घटना घडल्या की जसं तू त्रस्त झाला ना, तसंच सारं गाव पण परेशान झालं होतं. तुझ्या शेताच्या बाजूला गणू पाटला शेत आहे, माहिती आहे ना तुला?
हो माहिती.
त्यांचा एक मुलगा होता केशव नावाचा. जसा तू शेतामध्ये पाणी देत होता ना काल, तसाच तो पण एक दिवस रात्री शेतामध्ये पाणी देत होता. आणि त्या रात्रीला काय झालं की त्याच्या जी शेतामधली मोटर होती ती मोटर बिघडली होती. आणि त्या मोटरमध्ये काय बिघाड झाला हे पाहायसाठी तो मोटरपर्यंत गेला होता. आणि झालं असं की ते अचानकच त्याला शॉर्ट लागला आणि तिथंच ते पोरगा मेला. ते झाल्याच्या काही दिवसानंतरच गावातल्या तुझ्या वयाच्या मुलांना तो मुलगा कुठे झाडावर दिसत होता, तर कुठे बसून दिसत होता, तर कधी शेतात गव्हाला पाणी देताना दिसत होता, तर काही काही मुलांना तर त्यांच्या मित्राच्या रूपात पण तो दिसत होता. असाच एक लखन नावाचा जो पोरगा होता ना, त्याच्यासोबत पण असाच किस्सा झाला होता. तो पण तुझ्यासारखा शेतात पाणी द्यायला होता. रात्री त्यानं पाणी वगैरे दिलं आणि तो जसा आराम करायसाठी गेला, झोपला पण होता तो, पण त्याच्याच एका मित्राच्या रूपात तो मुलगा तिथं आला आणि त्याला म्हणे की माझी मोटर खराब झाली म्हणे शेतातली, तू चाल म्हणे तिथपर्यंत. तो मुलगा त्याच्या मागं मागं निघून गेला. काहून तर बा आपल्या दोस्ताच्या रूपात आला म्हणजे त्याला माहित नव्हतं की हा कोण आहे. त्याला त्याचा मित्र दिसत होता, जसं तुला मी दिसत होतो की सागर भाऊ आले म्हणून, तसंच त्याला पण त्याचा मित्र दिसत होता. पण त्याच्या सोबत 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 तो विहिरीपर्यंत त्याला घेऊन गेला होता. पण विहिरीपर्यंत जायच्या आधीच त्याचा पाय घसरला आणि तो तिथंच बेहोश पडला. तो बेहोश पडला म्हणून तो बचावला तरी, पण काय झालं की लोकांना घरी आल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून त्याला तो दिसायला लागला. कधी तो केशव त्याला त्याला म्हणत होता की चल बा विहिरीवर चल, चल विहिरीवर चल. तो सांगत होता लोकांना की मला हा पोरगा दिसत आहे, पण लोकांना काही दिसत नव्हता.
झालं असं की त्याच्या मानसिकतेवर परिणाम झाला. तो पोरगा म्याडसारखा करायला लागला. त्याची अशी अवस्था पण त्याच्या घरच्यांनी काय केलं, त्याला बाहेर कुठेतरी उपचारासाठी घेऊन गेले. त्याला उपचारासाठी घेऊन गेल्यानंतर मग गावात ह्या घटना अचानक बंदच झाल्या होत्या. पण तो मुलगा पण परत गावात आला नाही. बहुतेक त्याचं कुटुंब कुटुंब कुठेतरी राहायला गेलं असेल. झालं असं की जेव्हा ह्या सगळ्या घटना बंद झाल्या तर लोकांना असं वाटलं की बा आता गावात काही केशव नावाचे हे असं भूत प्रेत अशी घटना काही आहे नाही. आणि लगेच तू आता एका वर्षानंतर काल आला आणि तू शेतात पाणी द्यायला गेला आणि नंतर काल रात्री परत ती घटना झाली. याचा अर्थ बहुतेक केशव एकतर गावाच्या बाहेर कधी गेलाच नव्हता आणि नंतर कोणासोबत अशी घटना होईल याची कल्पना करूनच अंगाला काटा येत आहे. तुझं नशीब चांगलं की रतन तुझ्या सोबत होता म्हणून, त्याच्यामुळे आज तू वाचवला. पण बहुतेक पुढे कोणासोबत काय घटना होईल काही सांगता येत नाही.